काय रे, कसा आहेस?
मी बरा आहे. का काका, कुठे गेलेलात?
अरे, दादरला ना देवाचे फोटो आणायला गेलो होतो. थांब, मी हातपाय धुवून येतो. कळतं पण वळत नाही.
सब लोग बैठिए, सबको मिलेगा। लो मेरे भाई, शांति से बैठो, सीधा शांति से।
माणूस नेहमी भिकाऱ्यासमोर देव आणि देवासमोर भिकारी असल्याचा देखावा करत असतो.
लेकिन फिर भी मैं रोज तेरे दर पर भिखारी बनकर आता हूँ.
देवाची मूर्ती विकत घेताना रुपयांचा भाव करतो आणि तीच मूर्ती घरात आणली की देवाकडे कोटी मागतो. खरंच अंधार असतो मनात आणि दिवा लावतात मंदिरात. जन्म आणि मृत्यू या दोघांमध्ये जे अंतर आहे ते म्हणजे आयुष्य आणि ते टिकून ठेवण्यासाठी लागणारी गोष्ट म्हणजे माणुसकी.